नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की स्वरात गाण्यासाठी काय रियाज केला पाहिजे. तर मंडळी, बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो की आम्ही गाताना बेसूर होतो किंवा आमचे स्वर लागत नाही, तर त्यासाठी काय केलं पाहिजे? तर मंडळी, स्वरात गाणे म्हणजे काय? तर जे गाणं आपण गातो किंवा ज्या गाण्यामध्ये जे स्वर लागतात त्या स्वराशी आपला आवाज जुळला पाहिजे, तरच ते गाणं स्वरात आहे आपण असं म्हणू शकतो. आणि फक्त एखाद्या गाण्याचं नोटेशन आपण लिहून घेतलं याचा अर्थ असा नाही होत की ते गाणं आपण स्वरात गाऊ शकू. तर त्यासाठी तुम्हाला स्वरांचा रियाज करावाच लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वरात गाण्यासाठी काय रियाज केला पाहिजे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपल्याला स्केल निवडायची आहे. जनरली पुरुषांसाठी स्केल असते काळी 1 किंवा काळी 2 आणि लेडीजसाठी काळी 4 किंवा काळी 5 असते. तर आता पहिले काय करायचं आहे, जी आपण स्केल घेतली आहे, समजा आता मी काळी 1 घेतली आहे, त्या स्केलचा जो सा आहे तो आपल्याला आधी व्यवस्थित ऐकायचा आहे आणि त्यात आपला आवाज मॅच करायचा आहे. सा अशा पद्धतीने तो आवाज मॅच होतोय का नाही होतोय हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. जर यालाच समजा मी असं गायलं सा, तर हे मॅच होतंय की नाही हे तुम्ही मला सांगा. सा, तर हे बेसूर वाटतंय, तर त्यासाठी काय करायचं, सा सा तो स्वर आधी व्यवस्थित ऐकायचा आणि मग तो लावायचा प्रयत्न करायचा. अशा पद्धतीने थोडा वेळ सा लावला तर पुढचा स्वर लावून बघायचा. रे सा रे. त्यानंतर ग अशा प्रकारे एक एक स्वर पुढे वाढवत जायचं.
प, ध, नी, सा. अशा प्रकारे एक एक स्वर लावत शेवटच्या सापर्यंत जायचं आणि तसंच वापसही यायचं, म्हणजे अवरोहातही वापस गात यायचं. आणि स्वर लागतोय की नाही हे आपण आपलं चेक करायचं आणि लागत नसेल तर तो व्यवस्थित लावल्याशिवाय पुढे जायचं नाही आहे. आणि अशाच प्रकारे रोज जर तुम्ही तास दोन तास मन लावून रियाज केला तर तुम्हीही स्वरात गाऊ शकाल. कारण की स्वरात गाण्यासाठी काही शॉर्टकट नाही आहे. एखाद्या गाण्याचं तुम्ही नोटेशन लिहून घेऊन ते वाजवू शकता, पण ते स्वरात गाता येईलच असं नाही आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.